हॅलो, सगळ्यांना सुप्रभात. आज आपण, मला तर खूप आनंद होत आहे या प्रशिक्षणाचा. म्हणजे आतमध्ये जे किडे आहेत ना, ते बाहेर येत आहेत. काल कला कार्यानुभवचे किडे होते, आज त्याच्यामधलाच पुढचा टप्पा आहे की नाटकी सादरीकरण. खूप छान वाटते आहे. खूप वर्षानंतर कुठलं तरी एक नाटक, विद्यार्थ्यांना तर सांगतो आपण, पण आपल्या मित्रमैत्रिणीशी नाटक करताना छान वाटत आहे. तर माझ्या पात्रांची ओळख करून देते. सर्वप्रथम आम्हाला क्षेत्र क्रमांक 2, विकास क्षेत्र, सामाजिक, भावनिक आणि नैतिक विकास या अंतर्गत घ्यायचं आहे. यामधलं मी भावनिकवर घेणार आहे आणि CG 4 आहे बालकाचे भावनिक बुद्धिमत्ता विकसित करणे. हा माझा मेन त्याच्यावर फोकस आहे. यामध्ये पात्र आहे शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय पोटे सर.
मुख्याध्यापक.
आमच्या शाळेचा अत्यंत बंडखोर मुलगा आदरणीय रजनीश सर. जी गाडी त्याला ठोस मारणार आहे ते आदरणीय सर.
अरे वा.
राऊत सर. आणि आमची शाळा कमी पटसंख्येची आहे, सगळे इबलीस याच शाळेत आहे. पाच पाच रंगाचे पात्र. त्याच्यामधलं पहिलं इबलीस आहे नीता मॅडम, दुसरं आहे सुचिता मॅडम, तिसरं आहे अरुणा मॅडम. आणि आमच्या शाळेमध्ये रजनीशला मित्र नाही, मैत्रिणीमधलाच रजनीश आहे. मैत्रिणीमधलाच रजनीश आहे. तर आता बघूया काय होते पुढे. नाटकाला सुरुवात. शाळा सुटायची वेळ आहे 5 वाजून 15 मिनिटं. बेल वाजली शाळेची.
येतो ना, येतो.
प्लेस.
अरे येऊ द्या, येऊ द्या, मला पण येऊ द्या. ओ अरुणा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
ए बाई, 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 काय झालं? काय झालं? अम्मा, रजनीश
माय, पोट्ट पडलं बा हे. काय?
ओ नीता, पाय ना, कोर्टाचं दप्तर पाय ना.
अगं, पाणी पाजा, पाणी पाजा. लवकर.
अरे नाही, नाही. ए, जाऊ दे ना.
नाही, नाही हो, डॉक्टरकडे नेऊ ना.
हो, जाऊ दे. काही डॉक्टरकडे नेतं त्याले. जेव्हा पाहिलं तेव्हा चाललं आपला पुढं पुढं.
हा पोट्टा इतकंच मोठा आहे.
नाही हो, लागलं हो त्याले. पाणी पाजलं, पाणी पाजलं.
अरे गोंधळ कशाचा सुरू आहे हा गोंधळ?
थांबवा थांबवा गोंधळ. काय झालं? अरे रणजित, काय झालं तुम्हाला? अरे अरे, का बरं? उठा उठा उठा. यांना आपल्या पहिले शाळेत घेऊन चला. बसवा बसवा, आधी यांना बसून ठेवा. पाणी द्या त्याला. बरं वाटते आता?
कायचं बरं सर, जखम मांडिले मलम शेंडिले, यायनं तर माय मजाच केली बाबा.
बरं ठीक आहे. बस.
या सगळ्या माझ्या सोबतीने होत्या म्हणून जमलं सर आज. आता जरासं बरं वाटून राहिलं सर.
रणजित सरांना आता
काहीच नाही लागलं वाटते, काहीच नाही लागलं सर.
बरं ठीक आहे. या ठिकाणी हा ड्रामा आपला थोडा स्टॉप करूया. ही जी पोझिशन आपण बघितली आहे यातून आपल्या काय लक्षात येत आहे, थोडा आपल्यामधूनच दोन तीन व्ह्यू येऊ द्या.
आमच्या आता झाल्या. अच्छा, आमच्या नाटिकेबद्दल तुमचं मत सांगायचं आहे आम्हाला. काय वाटतं?
मुलांना आपण नियम समजावून सांगणे की रस्त्यानं चालता वेळी कुठल्या साईडनी चालायचं, धावायचं नाही, इकडे तिकडे बघूनच रस्ता क्रॉस करायचा.
नाही, भावनिक दृष्ट्या जर विचार केला,
हे.
आपल्या क्षेत्राच्या दृष्टिकोनातून आपल्याला जे अनुभवलं आपण या ठिकाणी वेगवेगळे मतं होते.
क्षेत्राच्या दृष्टीने जर विकास केला, यामध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारचे विद्यार्थी दिसले? मत वेगळे वेगळे होते. पास ऑन करा जर कोणाला.
सहकार्य वृत्ती खूप दिसली. सहकार्य करण्याची वृत्ती.
नाही नाही, पण प्रत्येकाचा डायलॉग वेगळा होता.